नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला kasa asava mulancha aahar सो रसिका विठ्ठल देशमुख आहारतज्ज्ञ यांचे हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. आहार नियोजन- एक कला. दिवसेंदिवस पोषणासंबंधीचे प्रश्न जटिल होत चाललेले आहेत. कुपोषणासारख्या गंभीर समस्यांना समाजातील सर्व स्तरातील घटकांना तोंड द्यावे लागत आहे. पैशांची कमतरता, वेळेचा अभाव, अकार्यक्षमता, अनिच्छा, नियोजनशून्य वर्तन आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आहारशास्त्राच्या ज्ञानाचा अभाव ही महत्त्वाची कारणे त्यामागे आहेत. आपण वेळेचे नियोजन करतो, पैशाचे तर प्राधान्याने नियोजन करतो. आपल्या जवळच्या ऊर्जेचे व्यवस्थापन करतो, पण आहार नियोजनाकडे मात्र दुर्लक्ष करतो. वास्तविक आहारशास्त्र हा विषय जीवन जगण्याचं शास्त्र म्हणून लक्षात घेण्यासारखा अन प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्याचा विषय आहे. आहारशास्त्रे शालेय शिक्षणापासून अत्यावश्यक विषय म्हणून ठेवल्यास पोषण समस्या बऱ्याच अंशी दूर होतील. आहार नियोजन ही एक कला आहे. ही कला प्रत्येक गृहिणीने किंवा अन्नाशी ज्याचा संबंध येतो त्यांनी आत्मसात करायला पाहिजे. आहार नेहमी व्यक्तीपेक्षा असतो. कोणत्याही दोन सारख्या असणाऱ्या व्यक्तींचा आहार सारखा नसतो, कारण आहाराचे नियोजन करताना किंवा एखाद्या व्यक्तीचा आहार ठरवताना काही बाबी लक्षात ठेवाव्यास लागतात, जसे व्यक्तीचे वय, लिंग, उंची, वजन, कामाचे स्वरूप, शारीरिक स्थिती, आर्थिक परिस्थिती, सामाजिक व धार्मिक स्थिती, भौगोलिक परिस्थिती इत्यादी. संपूर्ण कुटुंबासाठी गृहिणी जेव्हा भोजन बनवते तेव्हा तिला अष्टावधानीच राहायला पाहिजे. पाळणा ते काठी या सर्व अवस्थांसाठी समतोल आहार देणे अक्षरशः तारेवरची कसरत असते. मग आहार आयोजन ही एक कलाच नाही काय? ही कला जी गृहिणी आत्मसात करते ती खऱ्या अर्थाने अन्नपूर्णा ठरते. फक्त त्यासाठी आहारशास्त्राची ओळख करून घेणे, मैत्री वाढवणं महत्त्वाचं. समतोल आहाराचे नियोजन.
काही महत्त्वाचे मुद्दे लक्षात घ्यायलाच हवेत. समतोल आहाराचे नियोजन करताना वय हा जसा महत्त्वाचा मुद्दा आहे, तसेच इतर काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. एक. पोषक घटकांचे प्रमाण वयापरत्वे ठरवून दिलेले असते, त्यानुसार आहाराचे प्रमाण ठरवावे. त्यासाठी कोणत्या घट अन्न घटकातून काय मिळते हे माहीत करून घेणे आवश्यक आहे. National Institute of Nutrition, Hyderabad यांनी असे तक्ते प्रसिद्ध केलेले आहेत. अजूनही संशोधन चालूच आहे. दोन. अन्न गटांचा एकत्रित विचार केल्यास समतोल आहार मिळणे सुकर होते. जीवनसत्व आणि खनिजे मिळण्यासाठी प्रामुख्याने पालेभाज्या, फळं, मोड आलेली कडधान्य यांचा रोजच्या आहारात समावेश असावा. आठवड्याचे वेळापत्रक बनवून स्वयंपाकघरात लावावे, म्हणजे नित्यनेमाने या गोष्टी खाल्ल्या जातात. तीन. आहाराचे नियोजन करताना आपण त्यावर किती खर्च करू शकतो हे बघणे अत्यंत महत्त्वाचे आहे. खिशाला न परवडणारी पौष्टिकता उपयोगी नाही. महागडं तेच पौष्टिक हा विचार करू नये. स्वस्तात मस्त पौष्टिकता मिळवता येते, फक्त डोळसपणे आहाराकडे पाहावे लागेल. चार. आहार नियोजन करता करताना घरातील व्यक्तींच्या आवडीनिवडीही बघाव्या लागतात. त्याचप्रमाणे त्यांच्या कामाच्या वेळा आणि पदार्थ करायला लागणारा वेळ या गोष्टी तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. पाच. संपूर्ण दिवसभराच्या आहाराचे तीन चार टप्प्यात विभाजन करावे, म्हणजे पोटावर एकदाच ताण पडणार नाही किंवा पोट फारसे रिकामे राहणार नाही. सहा. आहारात विविधता आणावी, त्यामुळे आकर्षकता वाढते व पदार्थ खाण्याची इच्छा निर्माण होते. ही विविधता पदार्थाचा पोत, रंग, चव, शिजवण्याच्या पद्धती यामुळे साधता येते. येथे कल्पकतेला प्रचंड वाव आहे. सात. ऋतुमानानुसार व उपलब्धतेनुसार आहारातील पदार्थाचे नियोजन हवे. तसेच मिश्र घटकांचा वापर करावा, अधिक पौष्टिकता मिळते. आठ. आहाराचे नियोजन प्रसंगानुरूप असावे. उदाहरणार्थ वाढदिवस, सुट्टी, सहली, घरगुती समारंभ, सण इत्यादी. दुपारचे दुपारचे जेवण जड झाल्यास रात्री हलका आहार घेऊन समन्वय साधावा. नऊ.
कधी कधी घरात आजारी व्यक्ती असतात, त्यांच्यासाठी आजारानुसार आहाराची तरतूद आहारशास्त्रात आहे. डॉक्टर आणि आहारतज्ञांच्या सहाय्याने आहार ठरवून घ्यावा, कारण आजार होऊच नये म्हणून जसे आहाराचे महत्त्व आहे तसेच आहाराचे औषधाइतकेच उपचारात्मक महत्त्वही आहे. शेवटी या सर्व गोष्टी त्या अन्नपूर्णेच्याच हातात आहेत, जिच्या हातात कौटुंबिक आरोग्याची दोरी आहे. सुखी निरामय आरोग्यासाठी तिने कसब पणाला लावले पाहिजेत. नाविन्याची जोड देऊनी पुढे चालवू जुन्या प्रथा. स्वयंपाकघराच्या प्रयोगशाळेत असे उपयोगी आहारगाथा. आहारशास्त्राचे नियम साचे करिता आचरण त्यांचे. निर्मितीचा आनंद मिळवा, प्रश्न सोडवा आरोग्याचे. अन्नातील पोषणमूल्य टिकवण्यासाठी संतुलित आहार घेण्याबरोबरच त्यातील पोषणमूल्यांचा ऱ्हास होऊ नये म्हणून आपल्याला काही काळजी घ्यावी लागते. त्यासाठी खालील गोष्टी लक्षात ठेवा. मिश्र आहार. केवळ डाळी अथवा कडधान्यामधील प्रथिने शरीरवाढीस परिपूर्ण नसतात किंवा यातून शरीरवाढीस आवश्यक असणारे सर्वच घटक मिळतील असे नाही. म्हणून याबरोबरच आपल्या आहारात तांदूळ, गहू, ज्वारी, नाचणी इत्यादी तृणधान्यही आवश्यक असतात. अशा कडधान्य व तृणधान्याच्या मिश्रणातूनच डाळ पोळी, वरण फळे, मुगाचे मेदके, भाकरी इत्यादी बनवाव्यात. पदार्थ कच्चे खाणे. भाजी शिजवताना ब आणि क जीवनसत्व काही प्रमाणात नष्ट होतात किंवा वाफेबरोबर उडून जातात. त्यामुळे हे जीवनसत्व असणारे पदार्थ शक्यतो कच्चे खावेत. उदाहरणार्थ फळे कच्ची खाल्ली पाहिजेत. तसेच हिरव्या पालेभाज्या कच्च्या खाणे कधीही चांगले. मात्र कच्च्या भाज्या व फळे खाण्याआधी त्या स्वच्छ धुतल्या जातील हे बघावे. विशेषतः फळे देताना त्यांचे ज्यूस अजिबात करू नका, कारण ज्यूस केल्याबरोबर फळामधील आवश्यक जीवनसत्वे निघून जातात. कितीही महागाचा ज्यूस असला तरी त्याची पोषणदृष्ट्या तुलना रंगीत पाण्याशी होऊ शकते. शिवाय त्यात भरपूर साखर व कॅलरीज असतात ते वेगळेच.
चार डाळिंबाचा एक ग्लास ज्यूस काढून तो प्यायला तर ज्यूस प्यायल्याचे समाधान फार थोड्या काळाकरता मिळते. शिवाय त्यातील तंतू काढून टाकल्याने शरीरातील अनावश्यक घटक बाहेर फेकण्याचा फायदा मिळत नाही आणि त्याने पोटही भरत नाही. पण तेच एका डाळिंबाचे दाणे चावून खाल्ले तर पोटही भरते, जीवनसत्वेही मिळतात, शिवाय जास्तीच्या कॅलरीजही पोटात जात नाहीत. मात्र फळांची पोषण मूल्ये शरीराला मिळायला हवी असतील तर मुलांना फळे द्या. आहारात लोहयुक्त पदार्थाचा समावेश. कुपोषण होण्याच्या मुख्य कारणांपैकी एक महत्त्वाचे कारण म्हणजे लोहाची कमतरता. मोड आलेल्या कडधान्यात लोह मुबलक प्रमाणात असते. यामध्ये मोड आलेली मटकी, मसूर, वाटाणे, हरभरे यांचा समावेश होतो. फुटाणे, चुरमुरे, पोहे या पदार्थांमध्येही लोह भरपूर प्रमाणात असते. त्याचबरोबर बाजरी, नाचणी, बटाटे, कारले, गूळ या अन्नपदार्थापासूनही आपल्या शरीराला लोह मिळते. तसेच पालक, मेथी, शेपू, कांद्याची पात, करडी, आंबाडी, चुका, चवळी आणि मुळ्याची पाने यासारख्या हिरव्या हिरव्या पालेभाज्यातूनही लोह भरपूर प्रमाणात मिळते. म्हणून सर्व पदार्थाचा आपल्या जीवनात योग्य प्रमाणात समावेश असला पाहिजे. कार्यक्षमता वाढविणारा आहार. शरीर स्वास्थ्य आणि मन स्वास्थ्य यांचा नातेसंबंध अतूट आहे. किंबहुना दोहोंच्याही आरोग्याचा मार्ग पोटातून जातो. थोडक्यात त्यांचा आहार विहाराशी घनिष्ठ संबंध आहे. आयुर्वेदात तर आहाराला उपचाराइतकेच महत्त्व आहे. थोडक्यात प्रकृती बिघडण्यासही आहार कारणीभूत आणि प्रकृती सुधारण्यासाठीही आहारच उपयुक्त. म्हणजेच आहार दुधारी शस्त्र आहे हे मान्य करायलाच हवे. या गरजा लक्षात घेऊन तयार केलेला आहार आवश्यक असणाऱ्या पोषक तत्वांची पूर्तता करू शकतो. तेव्हा पाचही अन्नगटातील पदार्थांचा प्रत्येक जेवणात समावेश करावा. त्यात कल्पकतेची विविधता आणावी. एकदल व द्विदल धान्याचा एकत्रित वापर करावा. ऋतुमानानुसार उपलब्ध सर्व भाज्या, कंदमुळे यांचा वापर करावा. तसेच शाकाहारी लोकांनी दुधाचा वापर निरनिराळ्या रूपात करावा.
अशा प्रकारे बनवलेला आहार समतोल आहार होऊ शकतो. अशा आहाराद्वारे आपल्या शरीरास आवश्यक ते पोषक तत्वे म्हणजे ऊर्जा, प्रथिने, जीवनसत्वे, खनिजे मिळतात, ज्यामुळे शरीराची वाढ होते, झीज भरून निघते आणि भविष्यकालीन गरजांसाठी ऊर्जेचा व पोषक तत्वांचा साठा केला जातो. आपण जो समतोल आहार घेतो त्यापासून आपल्याला चाळीस पोषक तत्व मिळतात. त्यापैकी पंधरा जीवनसत्व, चौदा खनिजे, दहा आवश्यक तीव्र आम्ले किंवा ॲमिनो ॲसिड्स आणि एक फॅटी ॲसिड मिळते. असा आहार शरीराबरोबरच मनाचेही पोषण करतो. त्यासाठी आहारात ताज्या भाज्या, फळे, कंदमुळे, धान्य, सुकामेवा, दूध, ताक, मध यांचा योग्य प्रमाणात आवर्जून समावेश करावा. म्हणजे शरीर नावाची रासायनिक प्रयोगशाळा उत्तम कार्य करते. त्यातील रसायन म्हणजे हार्मोन्स, एन्झाईम्स, पाचक रस, तयार होणारी ऊर्जा व तद्वत लाभणारे आरोग्य हे प्रयोगशाळेचेच यश आहे. ही सर्व रसायने अन्नातून मिळतात, म्हणून स्वास्थ्यासाठी आहार सर्वात महत्त्वाचा. मुले कार्यक्षम होण्यासाठी आहाराचे नियोजन. मुलांना उच्च प्रतीची प्रथिने, कॅल्शियम, जीवनसत्व अ, क, लोह भरपूर मिळायला हवे. तद्वत भरपूर उष्मांक मिळवण्यासाठी कर्बोदकेही हवेत. मुलांचा डबा आणि मधल्या वेळीचे खाणे हे पौष्टिक कसे होईल ते पाहावे, कारण डबा म्हणजे मुलांचे एक पूर्ण जेवण. दिवसभराच्या पोषण गरजांपैकी एक तृतीयांश गरज डब्यातून भागवायला हवी. मुलांना दोन डबे द्यावे लागले तर चालतील, पण डब्यांचे नियोजन नीट चौरसतेचा विचार करून केलेले असावे. मुलं जास्त वेळ बाहेर राहणार असल्यास एक छोटी बाटली भरून सरबत घरी तयार केलेले किंवा एखादे फळ द्यावे, कारण खूप वेळच्या अंतरामुळे ग्लुकोजची पातळी कमी होते. मुलांना थकवा येतो, त्यांना ग्लानी येते. अशा वेळी तरतरी देणारे काहीतरी हवे. डब्यात प्रथिनयुक्त पदार्थ हवेत. करायला सोपे जावे आणि खाणे अधिक पौष्टिक व्हावे या उद्देशाने सगळी तृणधान्य आणि सगळी कडधान्य भाजून त्यांचे पीठ करून ठेवावे.
ही भाजणी करताना त्यात धणे जिरे घालावेत. पदार्थ करताना त्यात दूध, दही, पालेभाजी, लाल भोपळा, टोमॅटो यापैकी काहीतरी घालून पदार्थ करावेत. रोज एक वाटी पीठ मुलांच्या पोटात जायला हवे. त्या पिठाचे कितीतरी पदार्थ करता येतात. उदाहरणार्थ थालीपीठ, धपाटे, वेगवेगळे पराठे, धिरडी, टोमॅटो आमलेट, शेंगोळे, कडबोळे, पुऱ्या. पूर्वतयारी. आहाराच्या नियोजनात पूर्व पूर्वतयारीलाही तितकेच महत्त्व आहे. आठवड्याचे वेळापत्रक एकदा बनवले की दुसऱ्या दिवशी करायच्या पदार्थाची पूर्वतयारी करायला काय काय करावे लागेल याची एक छोटीशी यादी मनात तयार करा वा चक्क लिहून काढा. उदाहरणार्थ पराठ्याची कणिक मळून ठेवणे, दोन मटार सोलून ठेवणे, तीन आलं मिरची पेस्ट करून ठेवणे इत्यादी व आदल्या रात्री ही तयारी करून ठेवा. मुलांना आहार संस्कार देताना ही खबरदारी घ्याच. मुलांचा आहार जाहिरातीच्या आहारी जाऊ देऊ नका. फास्ट फूड, कोल्ड्रिंक्स यांना आवर घाला. ऋतुमानानुसार आहारात योग्य ते बदल करा आणि सर्व चवींची त्यांना सवय लावा. पोळ्या, भाकऱ्या, पराठे, पुऱ्या यासाठी पीठ चाळून घेऊ नका. वेगवेगळ्या रंगांच्या भाज्या वापरून पदार्थ आकर्षक करा. शक्यतो ताजे अन्न द्या. चहा, कॉफी, कोको अशा पेयांची सवय न लावलेलीच बरी. मुलांची फास्ट फूडची हौस पदार्थ घरी करून भागवता येते. उदाहरणार्थ पावभाजी, पाणीपुरी, पॅटीस इत्यादी घरी केल्याने स्वच्छता आणि पोषण मूल्यांचा आपण विचार करू शकतो. शेवया वापरून नूडल्स घरी करता येतात. भेळेत भाजलेले दाणे, मोडाची कडधान्य, काकडी, टोमॅटो, उकडलेला बटाटा, लिंबू इत्यादी वापरून पौष्टिकता वाढवता येते. काही सोपे पदार्थ मुलांना करायला शिकवा, त्यामुळे त्यांना आनंद होतो व आत्मविश्वास वाढतो. तसेच सुट्टीच्या दिवशी स्वयंपाक करताना त्यात मुलांचा सहभाग अवश्य असू द्या. त्यांनी केलेल्या मदतीचं तोंड भरून कौतुक करा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे जी आदर्श जीवनपद्धती व आहारांच्या चांगल्या सवयी तुम्ही मुलांमध्ये रुजवू पाहत आहात त्यांची सुरुवात स्वतःपासून करा. कारण मुलांचा आदर्श म्हणजे तुम्ही. ते तुमचेच अनुकरण करत असतात.
मुलांच्या आहाराविषयी महत्त्वाचे नियम. एक. मुलांचा आहार सकस आणि पौष्टिक असावा. पिष्टमय पदार्थ, प्रथिने, मेद, जीवनसत्वे, क्षार, पाणी या सर्व घटकांचा समावेश असणारा आहार नियमितपणे ठरलेल्या वेळी योग्य प्रमाणात द्यावा. आहारात मोड आलेली कडधान्य, डाळी, गहू, ज्वारी, बदाम, काजू, खारीक इत्यादी सुकामेवा, पालेभाज्या, फळभाज्या, ताजी फळं, दुग्धजन्य पदार्थांचा समावेश नित्य असावा. ऋतुपरत्वे मिळणारी फळे व खाद्यपदार्थ ताजे असताना द्यावेत व फास्ट फूड आणि उघड्यावरचे पदार्थ देऊ नयेत. जेवणाच्या वेळा निश्चित असाव्यात, त्यात बदल करू नयेत. घरातील भांडणे, वादविवाद मुलांसमोर टाळावे. त्याचा अप्रत्यक्ष परिणाम मुलांच्या मानसिकतेवर होतो. विशेषतः जेवताना अप्रिय विषय काढू नयेत. मुलांना आहार देताना लक्षात ठेवायच्या काही छोट्या छोट्या गोष्टी. मुलांचा आहार त्याचे भवितव्य ठरवत असतो. मुलांचे जेवण तयार करणे ही पालकाच्या दृष्टीने आनंदपर्वणीय आहे. त्रास किंवा सतावणारा प्रश्न नाही. आपले मूल सुदृढ, निकोप, निरोगी बनवणे प्रत्येक पालकाचे आद्य कर्तव्य आहे. आपण देत असलेल्या संतुलित आहाराचा योग्य तो परिणाम साधण्यासाठी खालील छोट्या छोट्या गोष्टींचे अवश्य पालन करा. एक. जेवणाच्या जेवणासाठी प्रेमाने समजावावं, शिक्षा करू नये, त्याचे विपरीत परिणाम होतात. जेवताना वातावरण आनंदी असावं, परिसर स्वच्छ असावा. जेवणाच्या पौष्टिकतेकडे आवर्जून लक्ष द्यावं. मुलांना बऱ्याच चांगल्या सवयी जेवणाबरोबर लावता येतात, त्या लावण्याचा प्रयत्न करावा. मुलांना जेवणासाठी बळजबरी करू नये. तीन वर्षानंतर मुलाला हाताने जेवायची सवय लावावी. मूल अन्न अन्न सांडते, चिवडते म्हणून आपणच त्याला अन्न भरवणे ही चुकीची पद्धत आहे. मुलांना जेवणाच्या योग्य सवयी लावणे ही सर्वस्वी आईबाबांची जबाबदारी आहे. मुलांच्या जेवणाच्या वेळा आपल्या सोयीने बदलू नयेत. त्यांच्याशी गप्पा मारा, त्यांच्याशी भावविश्वात सहभागी व्हा. त्यांचे मित्र मैत्रिणी, शाळा, खेळ याविषयी बोला. त्यांना रंजक गोष्टी सांगा. जेवणाची जागा ठरवा. पलंगावर, सोफ्यावर बसून जेवायला लावण्यापेक्षा त्यांना खाली बसून वा डायनिंग टेबलवरच जेवण्यासाठी उद्युक्त करा. आपण काय खातो आहोत, हे का खायचं याचे महत्त्व मुलांच्या मनात बिंबवा. आहाराचे महत्त्व मनावर बिंबवल्यामुळे त्यांच्या भावी आयुष्यातही देखील त्यांना आरोग्यदायी आहाराच्या सवयी खूप उपयोगी पडतील. जेवताना टी व्ही सक्तीने बंद ठेवा. जेवताना आपले लक्ष जेवणावर केंद्रित व्हायला हवे. अन्नाचा आस्वाद घेताना त्याचा रंग, स्पर्श, गंध इत्यादीद्वारे त्यांची अनुभूती घेतल्यास अन्नातील पोषणद्रव्ये शरीरातील प्रत्येक ऊतीपर्यंत पोहोचली जातात. मात्र टी व्ही किंवा कॉम्प्युटर बघताना हे घडत नाही, कारण आपण जेवत जरी असलो तरी मेंदूला आज्ञा मात्र टी व्ही बघण्याचीच देतो, अन्न पचनाची नाही. शिवाय टी व्ही बघताना गरजेपेक्षा जास्त अन्न खाल्ले जाण्याची देखील शक्यता असते. मुलांना कोणत्या वाईट सवयी लागू शकतात? आहाराच्या संदर्भात मुलांना खालील वाईट सवयी जडू शकतात. त्यांचा अत्यंत प्रतिकूल परिणाम मुलांच्या स्वास्थ्यावर होतो आणि त्यामुळे त्यांचे व्यक्तिमत्व योग्यरित्या विकसित होत नाही. एक. अज्ञानामुळे किंवा केवळ मुलांचे रडणे थांबवावे म्हणून आई त्यांना वारंवार फीडिंग करते, त्यामुळे त्यांचे आरोग्य बिघडते. दोन. काही पालक मुलांना वारंवार वेगवेगळे पदार्थ खायला देतात, त्यामुळे त्यांचा जेवणावर परिणाम होतो, पोटांच्या तक्रारी येऊ शकतात, आरोग्य बिघडते. तीन. मुलांना बालपणातच शाळेत जाताना किंवा बाहेर जाताना पालक पॉकेटमनी देतात आणि त्या संदर्भात विचारपूस करत नाहीत, त्यामुळे मुलांना बाहेरचे उघड्यावरचे पदार्थ खाण्याची सवय लागू शकते. काही मुलं तास बुडवूनही फास्ट फूड सेंटरवर जातात. चार. दिलेला डबा ठरलेल्या वेळीच खाण्याचा दंडक पाळावा. मधल्या वेळेत बाहेरचे काहीही खायला देऊ नये. पाच. शाळेच्या आवारात किंवा शाळेच्या बाहेर गाड्यांवर विकले जाणारे पदार्थ मुलं वारंवार खातात, बर्फजन्य पदार्थांचे सेवन करतात.
या सवयी कशा रीतीने टाळता येतील? एक. नवजात अर्भकाच्या रडण्याचे कारण प्रत्येक वेळी भूक लागणे हेच नसते. फीडिंगच्या वेळा निश्चित करून त्या काटेकोरपणे पाळाव्यात. मुलांना रिझविण्याचे इतर पर्याय आहेत, त्याचा अवलंब करावा. दोन. मुलांच्या जेवणाच्या वेळा, फलाहारांच्या वेळा, पेय किंवा दूध घेण्याची वेळ निश्चित करावी. त्या व्यतिरिक्त मुलांना काहीही खायला घालू नये. वारंवार खाण्याची सवय लागल्यामुळे स्वास्थ्य कसे बिघडते ते मुलांना समजावून सांगावे. मुलांचे लक्ष इतरत्र वळवण्यासाठी त्यांना खेळणी देणे, स्वतःचा सहवास देणे, त्यांना आनंद देणारे दुसरे एखादे काम सांगणे, इतर पर्याय योजावेत. तीन. आईने मुलांना अधूनमधून वेगवेगळे पदार्थ बनवून योग्य वेळी खायला द्यावेत. बाहेरच्या खाद्यपदार्थ सेवन करण्यामुळे होणारे दुष्परिणाम त्यांना समजावून सांगावेत. मुलांची भूक वाढवण्यासाठी एक. अबडचबड जाता येता खायला देऊ नये. दोन. भरपूर खेळ किंवा व्यायाम रोज हवाच. तीन. खूप मूल खूप दमलेले असताना जेवायला देऊ नये. चार. जेवताना आनंददायी वातावरण असावे. पाच. पोटातील जंताचा वेळीच बिमोड करावा. सहा. घड्याळाच्या तालावर जेवणापेक्षा भुकेची वेळ साधावी. सात. आजारपणात भूक कमी होणे हे नैसर्गिक आहे. आठ. दोन खाण्यांमध्ये पुरेसे अंतर असावे. नऊ. स्थल, ऋतू, प्रकृतीनुसार आहार बदलावा.